जन्मदात्या आईवडिलांच्या शोधात एकवीस वर्षांची तरुणी थेट फ्रान्समधून बीडच्या परळीत पोहोचली. बीडच्या परळी येथील वैजनाथ मंदिराच्या गाभाऱ्यात एकवीस वर्षांपूर्वी एका स्त्री जातीच्या एका महिन्याच्या बाळास सोडून देण्यात आले होते. या मुलीचे संगोपन आणि शिक्षणाची जबाबदारी फ्रान्स येथील कुटुंबाने घेतली. आता एकवीस वर्षानंतर ही मुलगी आपल्या मूळ जन्मदात्या आईवडिलांच्या शोधात बीड जिल्ह्याच्या परळीमध्ये दाखल झाली. स्थानिकांच्या मदतीने ती आपल्या जन्मदात्या आई-वडिलांचा शोध घेते. पुणे येथे वास्तव्यास असणाऱ्या आणि पेशाने वकील व सामाजिक कार्यकर्त्या असलेल्या अंजली पवार या नेहाच्या मदतीला धावून आल्या.
दोन हजार वीस रोजी नेहाची केस आमच्याकडे आली. तिच्या केसची जी काही माहिती समोर आली त्याच्यामध्ये असं की आठ जून दोन हजार दोनला ती परळी वैजनाथच्या मंदिरामध्ये सापडली आणि विनायक खिस्ते म्हणून आहेत त्यांना ती मुलगी सापडली आणि त्यांनी पुढील सगळी पोलीस कार्यवाही आणि कायदेशीर ज्या काही कार्यवाही आहेत त्या सगळ्या केल्या. ते केल्यानंतर ही मुलगी पंढरपूरच्या नवरंगे बालकाश्रमात दाखल करण्यात आली आणि काही दिवसांच्या कालावधीतच तिला पुण्याच्या प्रीत मंदिर या संस्थेमध्ये दाखल करण्यात आलं आणि पुण्यातल्या प्रीत मंदिर संस्थेतनं दोन हजार तीनला ती दत्तक तिचं फ्री झाली आणि पुढे ती मग फ्रान्सला तिच्या दत्तक पालकांकडे दत्तक म्हणून गेली. तेव्हापासून म्हणजे the generally ही मुलं जेव्हा परदेशामध्ये दत्तक जातात त्यांना लहानपणापासूनच माहीत असतं की ती दत्तक आहेत आणि त्यांना त्यांचे मूळ काय आहे, आपले आई वडील कोण आहेत, आपलं भारत काय आहे, कल्चर काय आहे, नक्की आपण कुठून आलोत, या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायची सगळ्याच मुलांना ती गरज वाटते आणि त्यांची ती गरजही असते. त्यामुळं ते तिची दोन हजार वीसला केस आल्यानंतर आम्ही त्या केसवर काम करायला सुरुवात केली आणि पहिल्यांदा आम्ही किस्ते काकांना शोधून काढलं. इथं मला दगडूदादा लोमटे आणि बाळासाहेब देशमुख यांनी खूप मदत केली हे सगळं शोधण्यामध्ये. त्याच्यानंतर पोलीस रेकॉर्ड शोधलं की जर मूल एखादं सापडलं तर कायद्याने तो गुन्हा दाखल झाला पाहिजे, तो झालाय की नाही. मग त्यावेळेस ते गुन्ह्याचं एफ आय आर रजिस्टरमध्ये एंट्री पण सापडली आणि ए एस आय पुरी म्हणून होते त्यांनी ते इन्व्हेस्टिगेशन केलेलं होतं. हे सगळं माहिती मिळाल्यानंतर मग आम्ही तिला सांगितलं की तू ये, निदान तू हे सगळ्या गोष्टी पाहू शकशील. आणि किस्ते काका वय होत चालले त्यांचं, साधारणतः एक सत्तरच्या पुढे आहेत. मग आता तिचे कोरोनाच्या काळामध्ये तिला येता आलं नाही, आता ती आली आहे आणि किस्ते काकांनाच ती भेटली आणि आम्ही प्लस तिचं आता पुढे मंदिराची वगैरे सगळ्या गोष्टी पाहू. पण याच्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की तिला एक इच्छा आहे की तीस दिवसांची मुलगी मंदिराच्या पायरीवर कोणतरी ठेवून गेले, मंदिराच्या आतमध्ये सुरक्षित ठिकाणी ठेवलेलं आहे, याचा अर्थ ती कुठल्याही अनैतिक संबंधातनं किंवा अशी काही झालेली मला तरी वाटत नाही आहे. आणि एक महिना आईने सांभाळले म्हणजे बाकीचे नातेवाईकही असणारे, वडीलही असतील, बरेच कोणीतरी असेल. तर आम्ही या माध्यमातून सगळ्यांना अपील करू इच्छितो, परळीकर असतील किंवा आजूबाजूच्या गावांमधले लोक असतील जे रेग्युलरली वैजनाथच्या दर्शनाला येतात, की त्या देवाच्या साक्षीने मला असं वाटतं कोणीतरी पुढं यावं आणि ज्याला माहिती आहे की ही मुलगी कोणाची, नेहा, त्यावेळेस तिचं नाव स्नेहल ठेवलं होतं, ही मुलगी नेहा, तिला पाहिल्यानंतर तुम्हाला अंदाज येईलच की कुठली काय. तर ज्यांना कोणाला माहिती आहे त्यांनी प्लीज पुढे या आणि तिला तिच्या आईला आणि इतर नातेवाईकांना एकदा तरी आयुष्यामध्ये भेटायचं आहे, ती तिची इच्छा पूर्ण करा आणि तिचं जे मूळ शोधणं आहे ते कुठेतरी आपण पूर्ण करूयात या सगळ्या पत्रकारांच्या माध्यमातून, या सगळ्या चॅनेलच्या माध्यमातून. Thank you.
Neha एकवीस वर्षानंतर आज अशी दिसत आहे. तिच्या चेहऱ्याकडे पाहून कोणाला तिच्यासारखे दिसणारे अथवा ज्यांना कुणास तिच्या जन्मदात्या आईवडिलांबद्दल माहिती असेल त्यांनी ॲडव्होकेट अंजली पवार यांना संपर्क साधण्याचं आवाहन तिने केलंय. फ्रान्सवरून थेट बीड गाठलेल्या नेहाने फ्रान्स भाषेत आपल्या भावना व्यक्त केल्या. मला ज्या ठिकाणी सोडून दिले होते त्या ठिकाणाला पाहून मी खूप भावूक झाले.
Voilà, c'est beaucoup d'émotions. Et
ज्यांनी मला जीवनदान दिले त्यांना भेटून मला खूप आनंद झालाय.
je suis très contente d'avoir euh, retrouvé Auguste. C'est euh, très émouvant et vingt et un ans euh, auparavant, il a quand même su me, me retrouver et, et là, vingt et un ans plus tard, euh, je le retrouve.
मी एक वेळ माझ्या जन्मदात्या मात्या पित्यांना बघण्याच्या आशेने इथे आले. आपल्या मदतीने मी नक्कीच त्यांना भेटू शकेल असा विश्वास देखील नेहाने व्यक्त केलाय. आठ जून दोन हजार दोन रोजी परळीच्या वैजनाथ मंदिराच्या गाभाऱ्यासमोरील कासवाच्या बाजूला टोपलीमध्ये अलगद सुखरूपपणे एक लहान एका महिन्याच्या बाळास सोडून देण्यात आले होते. आणि सोडलेलं बाळ मंदिराचे कारकून विनायक खिस्ते यांना आढळून आले. भारावून गेलेल्या खिस्ते काकांनी तो प्रसंग आठवताना त्यांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. पाहुयात नेमके ते काय म्हणाले.
आठ जून दोन हजार दोनला सकाळी सात वाजता मंदिर झाडणारी बाई सात वाजता येत असते आणि ती माझ्याकडे आल्यावर मला म्हणली की तिथे एक मूल आहे म्हणली, तुम्ही जाऊन पहा म्हणले.
हं. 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 हं, बेवारस.
मग मी ते पाहिल्यावर मी तिला सगळं आंघोळ पांघरून फिंगरून घेतली, सोपं वाटतं, पण मी पाहिलं तर ती हलू लागली, डुलू लागली, रडू लागली.
हं. अच्छा.
तर मी तिला म्हणलं होतं रडू नको तान्या बाळा, जन्म आपला हसण्यासाठी म्हणून.
हं. हं.
तर ते हसली खुदकन त्यावेळेस.
बरं. हं.
आज रडाईल
तिचे खुशीचे अश्रू आहेत ते. तुम्हाला बघून ती खुश झाली म्हणून तिच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. ती रडली नाही. ती तिची खुशीचे अश्रू आहेत, की तिने इतक्या दुरून तुमची भेट घ्यायला आली.
नाही, ते हसली त्यावेळेस हसली ती.
हां.
माझ्या तोंडातून सहज शब्द आला.
हां.
लहानपणी आम्हाला म्हणत होते रडू नको तान्या बाळा, जन्म आपला हसण्यासाठी म्हणून.
हं.
तिला म्हणल्याबरोबर त्या खुदकून हसली.
हं.
हसल्यावर पुढे ते रडणंही थांबलं, सगळं थांबलं. सेक्रेटरी साहेबांना फोन करून पोलीस इथं आले आठ वाजता.
हं.
आठ वाजता पोलीस आल्यावर मला म्हणले की तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट द्यावं लागेल म्हणून.
रिपोर्ट.
मग पोलीसमध्ये रिपोर्ट दिल्यावर सेक्रेटरी साहेब आमचे तिथं आले.
हं.
त्याने सांगितलं की ही सगळी व्यवस्था तुम्ही कायद्याप्रमाणे करा,
बरं.
कोणाला असं परस्पर.
तेव्हा ती किती महिन्याची होती? किती दिवसाची तुम्हाला असं वाटतंय ते?
ती आठ
पोलीस रिपोर्टनुसार क किती होती ती? जेव्हा डॉक्टरने तिची तपासणी केली ना, तर तेव्हा ती किती दिवसाची होती?
हां
असं डॉक्टरचं म्हणून.
ती ती तीस दिवसाची म्हणतात ते डॉक्टर. हां, का म्हणले तर त्यांचं म्हणणं आहे की जी नाळ असते ना, नाळ कापल्यानंतर तिची जखम दुरुस्त व्हायला तीस दिवस लागतात आणि तिची जखम पूर्ण दुरुस्त होती.
हां. हां. अच्छा, मग तिची जखम पूर्ण बरी झालेली होती. अच्छा.
आणि तसा रिपोर्ट पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी दिलेला आहे.
बरं.
म्हणून ते आम्ही मग तीस दिवसात ह्याला त्यावेळेस तीस दिवसच म्हणलं होतं.
म्हणजे एक महिन्याचं बाळ तिथे सोडून दिलं गेलं होतं.
हां
एक महिन्याचं बाळ देवाच्या पद पाया पाया पायऱ्यावर सोडून दिलं होतं.
हां म्हणजे आई तिची आई इथं आली काय ते आमचं देऊळ चार वाजता उघडतं.
हं, हं. पहाटं. हो.
हां, चार वाजता उघडून सगळे दर्शनाला लोक येत असतात. आमचे ते उपाध्याय असतात, ते काय तिकडे लक्ष कोणी देत नाही.
हं, हं.
त्या समोरच्या रस्त्याने जाते सगळे तिथं.
हो. हं.
आणि ते एक बाजूला आहे, तुम्हाला ते जागा दाखवतो मी तिथं.
हं.
ते कोणी तो मग तुडविणार नाही, करणार नाही, अशा जागी ठेवलं होतं.
अच्छा, अच्छा.
फक्त ते झाडणाऱ्या बाईला दिसली.
त्यामुळे आता नेहाच्या आई वडिलांचा शोध लागणार का आणि यात त्यांना कितपत यश मिळतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. देवाच्या दारात सोडलेली नेहा आता एकवीस वर्षांची झाली. तिला तिच्या आईबापाला भेटायचंय. ज्या देवाच्या गाभाऱ्यात आईबापाने सोडले तिथेच येऊन नेहा जन्मदात्याचा शोध घेते. आईबापापर्यंत ही गोष्ट नक्कीच पोहोचली असेल. आता तरी त्यांचे हृदय आपल्या मुलीसाठी हेलावेल का? नेहाला तिचे आईबाप भेटतील का?